नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आता देहूत आहोत आणि इंद्रायणी नदीच्या काठी आहोत आणि त्याचं निमित्तही तसं आहे. अभंग तुकाराम हा चित्रपट दिवाळीत प्रदर्शित होतोय आणि त्यात अतिशय एक महत्त्वाची छान व्यक्तिरेखा साकारती आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री स्मिता शेवाळे. स्मिता, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आपण तुझ्या प्रत्येक नवीन कलाकृतीच्या वेळी भेटतो, बोलतो आणि तू नेहमीच आम्हाला काहीतरी वेगळं सांगतेस आणि मला नक्की खात्री आहे हाही चित्रपट तुझ्यासाठी खूप आनंददायी प- प्रक्रिया असेल. तर मला पहिल्यांदा तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे की दिग्पाल लांजेकरांचा ज्यावेळी तुला फोन आला आणि या चित्रपटाबद्दल सांगितलं तुला, काय तुझ्या मनात भावना होती पहिली?
सगळ्यात आधी मनापासून धन्यवाद. परत परत तुमच्याशी बोलायला आणि तुमच्या इथे Taranganला इंटरव्ह्यू द्यायला खूप छान वाटतं.
हम्म.
आणि यावेळेला फोन नाही आला, यावेळेला मला ऑफिसला बोलावून घेतलं त्यांनी.
बर, हो का? बर, बदल झाला थोडासा.
<laughs> बदल याच्यासाठी झाला कारण मुंबईत असलं की फोनवर बोलणं व्हायचं.
हम्म.
आता पुण्यात मी राहत असल्या कारणानं त्यांनी मी सांगितलं की असं असं एक काम आहे
हम्म. बर.
तर भेटायला ये.
हम्म.
आणि तो जेव्हा असं म्हणतो त्यावेळेला मला असं कुठेतरी <laughs> इंट्युशन्स यायला लागतात की नवीन काहीतरी काम आलेलं आहे.
हम्म. बर.
पण ते हे असेल असं वाटलं नव्हतं.
बर.
म्हणजे कारण एवढी मोठी भूमिका तो माझ्यावर विश्वास ठेवून देईल हे मला खरंच माझ्यासाठी मी भाग्याचं समजते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण प्रत्येक कलाकाराला आयुष्यात एकदा तरी अशा प्रकारची भूमिका यावी आपल्या वाट्याला असं वाटत असतं आणि ती आली माझ्या.
हम्म. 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 बर.
त्यामुळे त्याचा जेव्हा त्यांनी मला जेव्हा सांगितलं ऑफिसमध्ये की मला असं वाटतं की आवली तू करावीस, <laughs> तर तेव्हा दोन मिनटं तर मी शांत झाले होते, कारण सगळंच दिसलं मला.
हम्म. हो.
<laughs> आतापर्यंत अशा प्रकारची भूमिका कधीही साकारलेली नाही. आपल्या काय म्हणूया ना, होतो टाईपकास्ट नाही म्हटलं तरी, तर त्या त्याला ब्रेक देणारी एक भूमिका आपल्याला मिळते आहे आणि ती आपण कशी करू शकतो, आपण पेलवू शकतो का, असे असंख्य प्रश्न त्यावेळेला येतात.
हम्म. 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 हम्म.
शिवाय आनंद झालेला असतो.
बर.
तर ते असं सगळं झालं माझं.
हम्म. हम्म.
<laughs>
आणि ती खरंच तू जसं म्हणालीस तसं आवली ही व्यक्तिरेखा किंवा ते व्यक्तिमत्व मानाचं पान आहे आपल्याकडचं, इतकं त्या कुतूहल असतं त्या व्यक्तिरेखेबद्दलचं.
हो.
तर ती पडद्यावर साकारताना तुझा अभ्यास काय काय होता, तुझी तयारी कशी होती, स्वतःला कसं अ, तिच्यामध्ये तू उतरवलंस?
सगळ्यात आधी तर आमचे जे गुरु आहेत प्राध्यापक शामराव जोशी, जे माझे आणि दिग्पालचे दोघांचेही गुरु आहेत, ति तिथे वाणीसंस्कारचा मी अभ्यास करते आहे गेले कित्येक वर्ष.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आणि आता या चित्रपटानिमित्तानं कसं असतं की दिग्पालचे नवीन चित्रपट म्हणजे एक नवीन विषयाचा अभ्यास,
हम्म. बरोबर.
अगदी.
म्हणजे आता कुठला अभ्यास करायचा, अच्छा जगद्गुरू संत तुकाराम यांचा अभ्यास आपल्याला घ्यायचा, त्यांची गाथा काढा, मग त्या काय रिलेटेड आहेत गोष्टी त्या वाचन करा.
हां. हां.
कारण एकतर त्याच्या ऑफिसमध्ये बसणं किंवा त्याच्या समोर बसणं म्हणजे आपला अभ्यास करूनच बसणं असतं, कारण तो अचानक कुठली तरी नावं घेतो आणि तो एखादा रेफरन्स बोलूच लागतो आणि मग तो मला कळणं फार गरजेचं असतं त्याच्यात तो काय सांगतोय.
हां. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. काय सांगतोय तो? <laughs>
त्यामुळे वाचन इम्पॉर्टंट असतं.
हां.
त्यामुळे आधी आमची ती मीटिंग झाल्यानंतर मी आधी म्हटलं, आधी मला लिस्ट दे, मी काय काय वाचायचं आहे.
हम्म. हम्म.
सो त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या होत्या वाचायला, त्यांनी नोट्स काढून ठेवल्या आहेत.
बर.
आता तो काय करतो, सोपं करतो माझ्यासाठी.
हम्म. हम्म. <laughs>
तो नोट्स काढून ठेवतो की तू हे रेफरन्सेस आत्ता वाच, मी नंतर तुला सांगतो.
हां. हम्म. हम्म.
त्यानंतर वाणी संस्कारचा अभ्यास झाला आणि त्यानंतर डायलेक्ट खूप महत्त्वाचा आहे.
बर. हम्म. हम्म.
ती जी भाषाशैली आहे ती तुकारामांची फार, संत तुकारामांची फार वेगळी आहे आणि आवलीची नाही आहे तशी.
हम्म. हम्म. हम्म.
आवली वेगळी आहे.
हम्म.
आवली खमकी तर आहे पण ती एकदम काय म्हणूया फणकार आहे तिच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर ते सुद्धा जमलं पाहिजे, पण ते उद्धटही नाही वाटलं पाहिजे, तिची कळकळ दिसली पाहिजे.
हम्म. हम्म.
हे त्यातल्या भावना झाल्या.
बर.
पण भाषाच जी आहे मुळात त्याच्यावर अभ्यास करावा लागला आणि त्याच्यासाठी स्क्रिप्टमधली जी वाक्य होती ती बऱ्याचदा रिहर्स केली खूप, त्याच्याबरोबर बसून, गुरुजींबरोबर बसून, असं बराच अभ्यास.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर बर बर. हम्म. पण तू आत्ता आवली खमकी असल्याचा उल्लेख केलास, तू स्वतः प्रत्यक्ष आयुष्यात कशी आहेस? आवलीशी काही रिलेट करतीस का? त्याच्याबद्दल सांग थोडं.
काही मला असं वाटतं की आवलीतले काही गुण जे आहेत ना ते प्रत्येक स्त्रीमध्ये आहेत, कारण ती तिच्या संसारासाठी, तिच्या मुलाबाळांसाठी ती कायम जागरूक असते आणि ती जिथे तिला संधी मिळेल तिथे ती तिच्याप्रमाणे गोष्टी करून घेते.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
मग साम दाम दंडभेद तिचं असं असतं की नाही, हे माझ्या संसारासाठी योग्य, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत.
बर. हम्म. हम्म.
छोटी छोटी मुलांना शिस्त लावणं असू देत किंवा मग नवऱ्याचं करिअर चांगलं होणं असू देत, घरामध्ये नवीन गोष्टी आणायच्या असू देत, तर ती फार त्या बाबतीत आग्रही असते.
हम्म. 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 हम्म.
तशी ही आग्रही आहे. पण आवलीमध्ये काय आहे माहिती आहे का, आवली मुळात ना म्हणजे मला जी कळली की ती खूप भाबडी आहे.
बर. हम्म.
मला असं वाटतं की तिचं म्हणणं क्लिअर आहे की मला तुमचा वेळ हवा आहे, मला तुमचा सहवास हवा आहे, मला माझा संसार हवा आहे, माझं सगळं उत्तम हवे हवं आहे, नंतर काय ते नामस्मरण करा तुम्ही.
हम्म. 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 बर.
आणि त्यामुळे ती जशी आग्रही आहे ना तशी आग्रही मी आहे माझ्या आयुष्यामध्ये, डेफिनेटली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला असं वाटतं की कबीरला अमुक तमुक शिस्त लावायची असेल तर मग कधीतरी तो फटका खाणार असेल तर तो खातो माझ्या हातचा फटका.
हम्म.
<laughs> कधी जर मला त्याला शिक्षा करायची वेळ आली तर करते, कधी आवाज चढाय चढवायची वेळ आली तर मी चढवते तो आवाज.
बर. हम्म.
तर असं सगळं ते करावं लागतं.
हम्म.
पण याच्या ह्याची एक स्केल किंवा आणखीन काही स्केल जास्त असेल आवली, पण ती प्रत्येक स्त्रीमध्ये थोडीशी असते आणि थोडंसं रिलेट करण्यासारखं आहे.
बर.
पण अगदी म्हणाल तर हो, स्वभावाच्या विरुद्ध आहे.
ओके.
हां, म्हणजे मेन उत्तर हे की स्वभावाच्या विरुद्ध आहे, त्यामुळे प्रत्येक सीन करताना चॅलेंजिंग वाटत होतं.
हां. मजा आली. एकंदरीत शूटिंगचा अनुभव कसा होता तुझा? इतके सगळे कलाकार आहेत, तुझे नेहमीचेच आहेत, ज्यांच्यावर तुझा ऑलरेडी बॉन्ड क्रिएट झालेला आहे.
हम्म.
ह्या वेळचा नवीन आनंद कसा होता?
योगेश सरांबरोबर काम करणं म्हणजे इन्स्टिट्यूटच आहे ना ते एक, त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करण्याची एक वेगळीच मजा होती.
हम्म. हम्म. बरोबर, खरंय. हम्म.
आणि बाकी मला असं वाटतं की माझे जे घरातले सीन होते त्यामध्ये खूप मीच असायचे त्या सीनमध्ये.
हम्म. हम्म.
तर दिग्दर्शकाबरोबर तुमचं एक चांगलं सूत जुळणं फार इम्पॉर्टंट असतं.
हम्म.
तुम्ही त्याच्या काय म्हणूयात वेवलेंथ जुळून तुम्ही एका पेजवर असणं खूप गरजेचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते दिग्पालचं आणि माझं होतं, हां, त्याच्यामुळे तिथे मला ते टेन्शन नव्हतं.
झालेलं आहे. हम्म.
पण मुळातच आवली हे अवघड कॅरेक्टर आहे, खूप अवघड आहे.
बर. बर, ओके. हम्म.
तर ते करताना मात्र मला ध थकायला व्हायचं, हेक्टिक व्हायचं मला, मी थकून जायचे दिवसभर काम करून.
हम्म. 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 हम्म.
कारण तिचं देहबोली जी आहे ती एकदम झटपट आणि मुळात तिची तिची बोलण्याची पद्धत जी काय आहे, सो थकायला करणारं होतं हे सगळं.
हां. ओके. एक शेवटचाच प्रश्न, आत्ता बोलण्याच्या ओघात सुरुवातीला आता मी पुण्याला आले असे असं तू म्हणालीस, तर म्हणजे काय शिफ्ट झालीस मुंबईतून का काय?
शिफ्ट झाले असं नाही आहे खरं तर.
बर.
मुंबईत घर आहे माझं, पुण्यातही घर आहे आता.
बर. पण जरा फेऱ्या वाढल्या पुण्याच्या,
जसं काम असेल तिथे आपण आता आहोत असं मी ठरवलेलं आहे.
म्हणजे पुणे मुंबई निम्मा निम्मा आहे.
हां, म्हणजे जर मुंबईत काम असेल तर मुंबईत असते मी, पण मालिका आत्ता करत नसल्या कारणानं पर्पजफुली करत नाही आहे काही वर्ष, तर त्यामुळे चित्रपट करायचे तर चित्रपटासाठी तुम्ही हरियाणामध्ये राहिलात तरी चालणार आहे, <laughs> गरज नाही.
हम्म. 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 आणि मालिका पर्पजफुली करत नाहीस असं तू म्हणतेस का? काही अ, असं का, असं का म्हणतेस? कारण लोकांना तर मालिका करायला खूप आवडतं.
हो, छान आहे. म्हणजे क मलाही खूप आवडतं मालिका करायला, पण काय माझा मुलगा दहा वर्षाचा आहे, त्याला वेळ देणं खूप गरजेचं आहे.
मग तुझं, तुझं कारण काय त्यामागचं? मग ओके. ओके, त्याच्यासाठी अ, हम्म.
त्याच्यासाठी
आम्ही जसा जसा पाऊस येतोय तसं तसं शिफ्ट होतोय.
मला पुणे जरा योग्य आहे. शिफ्ट होतोय.
<laughs>
पण खूप मस्त वातावरण आहे.
हा, पण त्याच्यासाठी वेळ द्यावा म्हणून हे होते.
येस, कारण पुण्यामध्ये शिक्षण उत्तम आहे. माझी आई जवळ आहे जी मला <laughs>
हम्म. हम्म. तू वर ये, नाहीतर मी खूपच वर होतोय आणि हा.
सो पुण्यात शिक्षण उत्तम आहे.
हम्म.
आई आहे माझी जी मला मदत करू शकते, ज्यामुळे मी चित्रपटांचं शूटिंग दा महिना महिनाभर बाहेर जाऊन करू शकते.
हम्म. हम्म. बर.
अशी परिस्थिती पुण्यामध्ये घडू शकते म्हणून मी पुण्यात आहे सध्या.
हा. ओके. आणि पुणे आणि मुंबई म्हटल्यावर एक प्रश्न मला तुला विचारायला हवा, जो आत्ताचा ज्वलंत आहे. पुण्या मुंबईची आत्ता जी प- व्यवस्था आहे, वाहतूक व्यवस्था, ती प्रचंड केऑस झालेला आहे आणि रोज आपल्याला वेगवेगळ्या तक्रारी लोकांकडून ऐकायला मिळतात. तू आता दोन्हीचा अनुभव घेतेस, तू काय प्रत्यक्ष तुझं मत आहे या सगळ्या दोन्हीच्या ट्रॅफिकबद्दल?
नाही, मी माझं आयुष्य सध्या खूप सोपं करून घेतलं आहे, कारण चित्रपटाचं शूटिंग आपलं किती असतं, महिन्याभराचं शूटिंग असतं आणि अक्षय कुमार एवढं काम तर मी करत नाही.
बर. हम्म. हम्म.
मी मी जेमतेम दोन सिनेमे करते.
बर.
अ, म्हणजे प्रिव्हिलेज म्हणून नाही सांगत आहे, पण तेवढं त्यामुळे मी जाणं गरजेचं नसतं.
तेवढी बाहेर फिरत नाहीस तू, रोज काही जाणं गरजेचं नाहीये.
आणि जेव्हा मुंबईला जायचं असेल तेव्हा अ, वेळ आपली पहाटेची सगळ्यात बेस्ट वेळ असते.
हम्म.
रात्रीचा प्रवास करायचा नाही, स- पहाटेचा प्रवास करायचा, असे काही नियम आखून घेतले की मी सध्या त्यामुळे सुखी आहे.
हम्म, हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टींपासून मी अनभिज्ञ आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
<laughs>
खूप छान. मला वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचं तू आता आयुष्य आणि करिअर याचा बॅलन्स साधतीयस, तर मला नक्की खात्री आहे हा तर चित्रपट चांगलाच असेल आणि ह्याच्या पुढेही तू जे काही काय चांगलं कामच करशील ते आम्ही बघू, बोलू आणि भेटत राहू आपण. धन्यवाद.
निश्चितपणे धन्यवाद.
धन्यवाद.